हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली जी पटडी होती घरची, माझी आवडती फेवरेट कोंबडी, तर ती मित्रांनो खूड झालेली आहे.
इयो.
आणि मी बघून तर खूप खुश झालेलो आहे, का तर प्युअर गावरान कोंबडीची ही लक्षणं असतात, ती कोंबडी खूड होते अंडे देऊन झाल्यानंतर. तर मित्रांनो, इथे आपल्या दोन कोंबड्या आहेत, आपल्या किरायदार काकूनी त्या कोंडवलेल्या आहेत अंडे देण्यासाठी. तर ही अलीकडची कोंबडी ही पण अंडे देण्यासाठी चाललेली आहे आणि पलीकडची ती जी आहे ती मित्रांनो खाली बसलेली ती किरायदारची कोंबडी आहे, माझी कोंबडी नाही ती, पण आपण तिच्याही खाली पिलं काढली होती आणि हिचे पंख खूप खराब झाले होते मित्रांनो, त्यामुळं मी तिचे पंख उपसून काढलेत आणि आता तिला छोटे छोटे पंख येत आहेत मित्रांनो.
दिले का नाही? आताच टाकलं का? हां का? कोंडवायचं ते सगळे पिल्ले बी कोंडवायचे तर. हां.
आणि काही दिवसानंतर ही खूप सुंदर दिसणार आहे.
नाही, दोघीला बी ठेवतो.
म्हणजे तिचं जे जु जुनं रूप होतं अगोदर, जी सुरुवातीला खूप सुंदर दिसत होती मित्रांनो ही कोंबडी, तर तिचं ते रूप तिला परत देण्याचं काम आपण करत आहोत.
इकडे.
का तर ही खूप गरीब कोंबडी आहे आणि तिला इतर कोंबड्यांनी चावून तिचे पंख वगैरे काढलेले आहेत, परत कोंबड्यासोबत मेटिंग करून तिचे पंख खराब झाले आहेत मित्रांनो. तर मी ते उपसून काढले होते आणि आता थोडे थोडे छोटे छोटे पंख येत आहेत आणि आता इथून काही दिवसानंतर ही खूप सुंदर दिसेल. आणि ही खूप क्वालिटीची कोंबडी आहे मित्रांनो, तिची शरीरयष्टी खूप उंच व्यवस्थित आहे, मान पण उंच आहे आणि अंडे पण खूप देते. आणि आता ही मित्रांनो खूप अंडे दिले हिनं पण, हिची जी आई होती ती पण खूप अंडे द्यायची, पण ती खूड व्हायची, पण जास्त दिवस खूड होत नव्हती, लगेचच ते परत आणखीन अंड्यावरती यायची. तर आता ती क्वालिटी हिच्यामध्ये आली का नाही ते बघूया मित्रांनो, नंतर आपल्याला समजेल. पण सध्या तरी ही खूड झालेली आहे आणि असा विचार चाललेला आहे की हिला अंड्याच्या वर बसवायचे, म्हणजे हिची रवण काढायची आहे मित्रांनो, म्हणजे पिल्लं आपल्याला काढायची आहेत. आणि आजच एक सबस्क्रायबर होते इचलकरंजीचे, तर ते बोलत होते की हिला अंड्यावरती बसवा आणि हिचे पिल्लं निघाल्यानंतर हिला आणि पिल्लांना मी घेतो विकत म्हणून, असं ते बोलत होते. तर बघूया मित्रांनो, जे कोणी लवकर येतील तर त्यांना पिल्ल्यासोबत कोंबडी पण मिळेल. जर पाहिजे असेल तर कमेंट्स नक्कीच करा, आपण लवकरात लवकर हिला बसवूया. सध्या घरी अंडे कमी आहेत, अंडे विकून टाकलेत, पण दोन कोंबड्या आपले अंडे देत आहेत मित्रांनो. तर त्या दोघींचे अंडे आणि हिच हिचे पण थोडेफार काही अंडे होते, तर ते अंडे वगैरे घेऊन आपल्याला एक कोंबडी अंड्यावरती बसवायचे, पंधरा ते सोळा अंड्यावरती आपण बसवायचे. बघू आता कोंबडीचा घेर किती मोठा आहे आणि तिच्या खाली किती अंडी मारतात व्यवस्थित पंखाखाली, त्यावरती सगळं डिपेंड आहे. आणि आपला हा कोंबडा मित्रांनो तुम्ही बघू शकता, कोंबड्यासाठी पण खूप जणांची मागणी आहे, पण कोंबडा एकच आहे, विकायचा पण आहे, पण त्याला जर रेट चांगला आला तर विकायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघितला असेल माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये बाजारातल्या, तर पांढरा कोंबडा आपण साडेआठशेला दिला आहे, पण हा कोंबडा त्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचा आहे, तर हा कोंबडा मी नऊशे रुपयाला देणार आहे. जर कुणाला आवडला असेल, प्राईज पटली असेल तर नक्की या आणि घेऊन जा, आणि नाही पटली असेल तर काहीच हरकत नाही मित्रांनो, माझ्या घरी राहील हा कोंबडा.
तर आपल्याला कोंबडी बसवायची आहे, कोंबडी अंड्यावरती आपल्याला मांडायची आहे. त्याचा व्हिडिओ सविस्तर प्रकारे एकदम चांगल्या रीतीने आणि पारंपरिक पद्धतीने मित्रांनो, आपण कोण कुठलीही गोष्ट जास्त पारंपरिक पद्धतीनेच करतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला ती करायची आहे. पण त्यापुढं थोडंसं ॲडव्हान्स जाऊन आपण रक्षक पावडर आपण टाकतो मित्रांनो. का तर तुम्ही बघितले मागच्या वेळेस आपल्या कोंबडीला उन्हाळ्यामध्ये आपण बसवलो होतो, त्यामुळं पिसवा आणि उवा झाल्या होत्या आणि त्यात आपली पाच पिल्लं दगावली होती. तर ते तसं होऊ नये म्हणून थोडंसं यावेळेस काळजी व्यवस्थित प्रकारे घेतली जाईल. आणि आता वेळ झालेला आहे मित्रांनो आपल्या पक्ष्यांना आत कोंडवण्याची. सध्या दुपारचे बारा वाजलेले आहेत, म्हणजे हो बारा वाजलेले आहेत आणि त्यांना आता मी आत कोंडवत आहे. तर दोन तीन दिवसामध्ये तीन महिने कंप्लीट होतील मित्रांनो. यांनाही घेण्यासाठी काही लोक येणार आहेत, जे लवकर येतील ते घेऊन जातील. आणि ह्यानं स्वतः चिखल लावून घेतलं तोंडाला, मारलेलं नाही त्याला कोणी, आणि मांदीला पण चिखल लागलेला आहे, त्यामुळे असं दिसत आहे. पण यातले मित्रांनो तलंगा मी घरी ठेवणार आहे, पाच सहा तलंगा आणि दोन तीन कोंबडे मी घरी ठेवणार आहे. आणि उरलेले तलंगा तलंगा जास्त मिळणारच नाहीत खरं सांगायचं म्हटलं तर, टू बी ऑनेस्ट. आणि यामध्ये तुम्हाला तलंगा दोन तीनच मिळतील, जास्त मिळणार नाहीत. आणि कोंबडा कोंबडे तुम्हाला जास्त मिळू शकतात मित्रांनो, का तर कोंबडे मी जास्त ठेवणार नाही, एक दोन तीनच कोंबडे मी पण घरी ठेवणार आहे आणि बाकीचे सगळे आपल्याला विकून टाकायचे आहेत. तर हे पाच पिल्ले इकडचे वेगळे आहेत, हे पण क्वालिटीचे आहेत मित्रांनो. तर ह्यात एकच तलंगा आहे, पांढरी पाठी पाठीमागची पांढरी आहे ती, आणि बाकी सगळे कोंबडे आहेत. आणि ह्यामध्ये काही तलंगा आहेत आणि काही कोंबडे आहेत. तर कोंबडे जास्त मिळतील मित्रांनो तुम्हाला. आणि या कोंबड्यापासून पिलं होतात, सेम अशीच पिलं होतात मित्रांनो. तर बघा तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊन जा, पण याची किंमत व्यवस्थित आणि जास्तच असेल मित्रांनो किंमतसुद्धा. आणि ती किंमत जर मला मिळाली तरच मी विकणार आहे, नाहीतर मग आपण पुढं प्लॅन वेगळा आहे आपला, खुराडा आणण्याचा, लोखंडी पिंजरा आणण्याचा. आणि त्या पिंजऱ्यामध्ये आपण बाहेर जर ठेवून दिलं आणि एक फीडचं पोतं आणून टाकलं तर तीन महिने बघण्याची गरज नाही मित्रांनो. तीन महिन्यानंतर तर आणखीन क्वालिटीचे होतील, आणखीन मोठे होतील आणि एक नंबरच पिल्लं बनतील मित्रांनो. त्यावेळेस पण किंमत आपल्याला छान वाढून येणारच आहे. बघू आता. तर आपला मस्तकपैकी कोंबडा वरती बसलेला आहे. शाईन तुम्ही बघू शकता मित्रांनो, कलर तुम्ही बघू शकता, प्युअर गावरान एकदम तल्लख ब्रीड आहे. खूप अट्रॅक्टिव्ह पक्षी आहे मित्रांनो आणि एकदम मोठा आहे. आणि आता हे पाच पिलं ह्यांना आपण कोंडवायचं काम करणार आहोत मित्रांनो. ह्यांना आपण कोंडवायचं, ह्याच्यामध्ये पण मल्टी कलरमध्ये आहेत आणि ही छोटी आली आहे ना पाठीमागची ती कोंबडी आहे आणि बाकीचे सगळे चार कोंबडे आहेत मित्रांनो. तर हे कोंबडे तुम्हाला मिळतील आणि किफायतशीर किफायतशीर माझ्यासाठी असेल मित्रांनो. महाग तुम्हाला वाटेल शक्यच, नक्कीच तुम्हाला महाग वाटेल, पण तितके पैसे मी भरलेत घातलेत, त्यामुळं मला ते तेवढे पैसे पाहिजेत, त्या त्याशिवाय मी विकणारच नाही. आणि ही इकडे आज नवीन जागा शोधली आहे हिनं पिल्ल्याची कोंबडी, आणि हिनं अंडे द्यायला चालू केलेत मित्रांनो. तर I think हे आजचं पहिलंच अंडा असेल, मला नाही माहिती अगोदर कधी दिलेत का नाही.
किंवा हे दुसरं चौथंही असेल, मला नाही माहिती, घरी मी नसतोच, पण आज मला दिसलं हिचं अंडं इथं. तर हिचे अंडे पण आपण ठेवणार आहोत आणि त्यापासून आपल्याला पिल्लं काढायची आहेत मित्रांनो. जे आपली पहिली कोंबडी खूड झाली तिच्या खाली आपल्याला ते ठेवायचे आहेत. आणि इथे दोन कोंबड्या आपल्या ठेवलेल्या होत्या. ही अलीकडची कोंबडी माझी नाही, ही आमची किरायदाराची कोंबडी आहे, तिला मी विकू शकत नाही. आणि बाकीच्या बघू आता, जे लोक येतील त्यांना मी विकणार आहेच. तर ही पण खूप क्वालिटीची मित्रांनो कोंबडी आहे. पिलं खूप छान काढते, तुम्ही बघितलं हिचे दोन वेळेस आपण पिलं घेतलेले आहेत. सुंदर आहे मित्रांनो पिलं काढायला, पण लवकर पिलं सोडते ही. तर या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.